जीवनात पैसा, ऐश्वर्य आणि समृद्धी हवी असेल तर त्यासाठी केवळ कष्ट पुरेसे नसतात. त्यासाठी आवश्यक असतो दिव्य कृपेचा स्पर्श आणि या दिव्य कृपेचा स्रोत म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत 9 असे शक्तिशाली तंत्र जे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात लक्ष्मी प्राप्ती निश्चित करतात. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामाचा जप जय स्वामी समर्थ रोज 11, 21 किंवा 108 वेळा नामस्मरण करा. जिथे स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे दुर्भाग्य टिकत नाही. स्वामी समर्थ म्हणायचे, दीनांची सेवा म्हणजे माझी सेवा. अन्नदानातून लक्ष्मी प्रसन्न होते. स्वच्छता आणि पवित्रता राखा. लक्ष्मी देवी पवित्रतेला प्रिय आहे. घर व मन दोन्ही स्वच्छ ठेवा. दर शुक्रवारी घरात गंगाजल शिंपडा. दर शुक्रवार लक्ष्मी मातेचा उपासना करा. गुलाबाचे फूल, साखर आणि खीर अर्पण करा. स्वामींच्या प्रतिमेजवळ लक्ष्मी मंत्र जपा. स्वामींच्या फोटोसमोर दीप लावा. दररोज किंवा विशेषतः गुरुवारी स्वामी समर्थांच्या फोटोसमोर धुपाचा दिवा लावा. त्यांच्या कृपेमुळे घरात समाधान आणि संपत्ती स्थिर होते. निसर्गसेवा हीही लक्ष्मीची कृपा मिळवण्याचं तंत्र आहे. दर रविवारी झाडांना पाणी द्या आणि वृक्षारोपण करा. स्वामी समर्थांची चरित्र व कथा रोज 5 मिनिटं वाचा. त्यातून भक्ती, श्रद्धा आणि समृद्धी तीनही गोष्टी मिळतात. हे तंत्र म्हणजे केवळ उपाय नाहीत, ही आहेत एक अंतर्मुख प्रवासाची सुरुवात. जिथे स्वामींचं मार्गदर्शन आहे तिथे अडचणी टिकत नाहीत आणि लक्ष्मी स्थिर होते. श्री स्वामी समर्थ.